नमस्कार मैत्रिणींनो, प्रियंकाज रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत. कारलं बघून तुम्हीही नाक मुरडले का? पण विश्वास ठेवा, यानंतर तुम्ही ही कारल्याची भाजी अगदी बोट चाटोस्तर खाल ही खात्री आहे. कारण ही भाजी मी अगदी वेगळ्या पद्धतीने व घरगुती साहित्यामध्ये बनवत आहे, त्यामुळे चवीला अतिशय चविष्ट होते, अजिबात कडू लागत नाही. त्यामुळे तुम्ही नेहमी नेहमी ह्याच पद्धतीने ही भाजी बनवचाल. चला तर मग साध्या सोप्या कारल्याच्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम कारल्याची रेसिपी बनवण्यासाठी इथे मी अशी ताजी हिरवी कारली घेतलेली आहे, साधारण अडीचशे ग्रॅम असतील. आता ही कारली कट करून घेऊयात. आता ही कारली कट करताना बघा, मी ही कारली चार भागात कट करत आहे. छोटे असल्यास तुम्ही ते दोन भागातच कट करून घेऊ शकता. मी या कारल्यातील बिया अशा पद्धतीने काढून घेत आहे. बघा, मी येथे कारल्यातील सर्व बिया काढून आता मी ही कारली वांग्याप्रमाणे चिरून घेत आहे. कारल्याला अशा पद्धतीने चिरून झाल्यानंतर मी त्यामध्ये मीठ भरून घेत आहे. आता इथे मी सर्व कारल्यांमध्ये चिरून मीठ भरून घेतलेले आहे. आता त्यामध्ये मी थोडेसे पाणी घालून साधारण दहा ते पंधरा मिनिटे मी असेच पाण्यामध्ये ठेवून दिलेले आहेत, ज्यामुळे त्यातील कडवटपणा थोडासा कमी होईल. कारले इथे पाण्यामध्ये मुरतायत तोपर्यंत मी कारल्यासाठी मसाला बनवून घेत आहे. त्यासाठी गॅसवर मी एक पॅन गरम करायला ठेवून त्यामध्ये मी अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घेत आहे. शेंगदाणे दोन ते तीन मिनिटे मंद आचेवर भाजून घेऊन त्यामध्येच मी साधारण अर्धी वाटी खोबरे अशा पद्धतीने चिरून घेतलेले घालून घेत आहे. बघा, इथे खोबरे व शेंगदाणे छान खरपूस भाजून झालेले आहेत. ते मी आता काढून घेऊन ते थंड करण्यासाठी एका प्लेटमध्ये ठेवलेले आहे. आता मी मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये भाजलेले शेंगदाणे व खोबरे घातले आहेत. तसेच नऊ ते दहा लस पाकळ्या घातलेल्या आहेत. कोथिंबीर घालून मी हे ओबडधोबड वाटून घेतलेले आहे. आता गॅसवर एका पातेल्यात पाणी उकळलेले आहे. त्यावर अशी चाळण ठेवून त्याच्यावर मी ही कारली अशा प्रकारे ठेवून झाकण ठेवून ती सात ते आठ मिनिटे वाफवून घेत आहे, जेणेकरून त्याच्यातील कडवटपणा आणखीन कमी होईल व मी ही कारली अर्धी कच्ची शिजवून घेत आहे. आता मी मगाशी वाटलेला मसाला एका प्लेटमध्ये काढून घेऊन त्यामध्ये मी पाव चमचा हळद, अर्धा चमचा काळा मसाला, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा धना पावडर, चवीनुसार मीठ, तसेच गूळ व चिंचेचे पाणी व बारीक चिरलेली कोथिंबीर घालून हे सर्व मिक्स करून घेत आहे. इकडे कारलेही बऱ्यापैकी उकडली गेलेली आहेत. तसेच बघा, ह्यांचा कलरही पूर्णपणे चेंज झालेला आहे. आता मी बनवलेला मसाला ह्या कारल्यांमध्ये भरून घेत आहे. बघा, मी मसाला असा दाबून दाबून भरत आहे. मसाला असा भरपूर भरल्यामुळे कारल्याची टेस्ट खूप छान लागते. मी इथे सर्व कारल्यांच्या फोडीमध्ये अशा प्रकारे मसाला भरून घेतलेला आहे. आता गॅसवर एक कढई गरम करायला ठेवून त्यामध्ये मी साधारण दोन ते तीन चमचे तेल घातलेले आहे.
तेल चांगले गरम झाल्यावर त्यामध्ये मी पाव चमचा जिरे व पाव चमचा मोहरी घातली आहे. मोहरी चांगली तडतडल्यावर त्यामध्ये मी भरून घेतलेली कारली एक एक करून घालून घेत आहे. ही सर्व कारली मी आता तेलामध्येच दोन ते तीन मिनिटे चांगली परतून घेऊन त्यावर मी झाकून ठेवून मी ही कारली तेलामध्येच वाफवून घेत आहे. दोन मिनिटे झालेली आहेत. बघा, कारली इथे चांगली तेलामध्ये वाफवून झालेली आहे. आता यामध्ये मी साधारण अर्धा ग्लास पाणी घालत आहे व ते छान मिक्स करून घेऊन परत साधारण पाच मिनिटासाठी झाकण ठेवून शिजवून घेत आहे. पाच मिनिटे झालेली आहेत. बघा, कारल्याची भाजी इथे तयार झालेली आहे. किती छान दिसत आहे. कलरही बघा किती छान दिसत आहे. बघता क्षणी खायची इच्छा होत आहे ना. तुम्ही जर ही कारल्याची भाजी अशा पद्धतीने बनवली तर घरातील सगळेच आवडीने खातील. ज्यांना ही कारल्याची भाजी आवडत नसेल तीही अशा पद्धतीने केलेली भाजी आवडीने खाऊ लागते. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज मला कमेंट करून सांगा व माझ्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.